मित्रांनो, संख्या पद्धतीवर बरेचसे प्रश्न विचारले जातात. त्यातला हा प्रश्न आहे स्थानिक किमतीच्या संदर्भातला. आणि या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, 5 7 स्टार 8 7 स्टार आणि 4. या स्टारच्या ठिकाणी एकतर 5 टाका, नाही तर 6, नाही तर 7, नाही तर 8, चार ऑप्शन पैकी कोणता एक अंक टाकल्यानंतर या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून, म्हणजे इथं जर 5 टाकला तर इथे सुद्धा 5, इथे 6 तर इथे 6, इथे 7 तर इथे 7, इथे 8 तर इथे 8, जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक 59,940 आहे, तर तो अंक कोणता? मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो याचे ट्रिक्स काय आहे. याचे ट्रिक्स आहे डायरेक्टली हे हा जो डिफरन्स आहे ना, डिफरन्स आहे 59,940, याच्यातला जो हा सुरुवातीचा जो अंक आहे 5, याच्या पुढचा 6 या ठिकाणी टाकायचा, डायरेक्टली आन्सर निघते, म्हणजे सेकंड ऑप्शन राईट येते. पण आता याचा व्हाईस वर्सा तुमचा विश्वास बसला पाहिजे ना की या ठिकाणी 6 टाकल्यानंतरच या 6 म्हणजे या हा जो 6 आहे याची स्थानिक किंमत आणि याची स्थानिक किंमत याच्यातला फरक 59,940 झाला पाहिजे. म्हणून बघा या ठिकाणी कसं लिहितो, हा 5 7 6 8 7 6 4 म्हणजे हे स्टारच्या ठिकाणी टाकलेले अंक आहेत. आता बघा या 6ची स्थानिक किंमत किती, तर 6 याच्या पुढचे जेवढे काही अंक असेल त्याला शून्यामध्ये कन्वर्ट करावं लागते, म्हणजे 0 0 0 0 60,000 झाली. या 6ची स्थानिक किंमत किती, तर हा 6 आणि याच्या पुढचा हा 0, याच्यातला डिफरन्स बघा किती येते, 0 4, हातचा आला इथे 1 म्हणजे 9, 1 म्हणजे 9 आणि इथे 1 गेला तर इथे 5, झालं की नाही मॅच? 59,940 असा राईटच आन्सर आहे. म्हणून काही टेन्शन घ्यायचं नाही. या ठिकाणी तुम्हाला माहित आहे की फरक पहिले टार्गेट करायचा, त्याच्यातला जो सुरुवातीचा अंक आहे त्याच्यापेक्षा एक न मोठा म्हणजे त्याच्या पुढचा अंक या बरोबर स्टारच्या ठिकाणी लागते, म्हणजेच व्हिज्युअली तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. So sixth option is the right answer of this question.